या देशाचे नेते आदरणीय छत्रप्रती पवार साहेब आणि राज्याचे लोकप्रिय प्रदेशाध्यक्ष पाटील साहेब यांनी माझ्यावर प्रदेश उपाध्यक्षाची जबाबदारी दिलेली आहे येत्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकामध्ये आंबेडकरी समाज प्रामुख्याने जो भरकटलेला आहे तो समाज ज्यात शक्तीकडे न जाता पुरोगामी विचाराच्या महाविकास आघाडीकडे यावा त्यासाठी मी प्रयत्न करणार ती माझी जबाबदारी या राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस फेल झालेले आहेत त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे मी पत्रकारांचं अभिनंदन करतो राज्यातले की त्यांनी ही घटना शोधून काढली आणि आपल्या सगळ्याला माहिती आहे की ही शाळा कोणाची कुठल्या पक्षाची आहे आणि ते पार्टीचे असल्यामुळे भारतीय जनता पार्टीची असल्यामुळे ते, पा, पार्टी पार्टी ते शाळेवर किंवा त्यावर कारवाई करण्यासाठी आठ दिवसाचा वेळ घेतला पण महाराष्ट्रातल्या जागरूक पत्रकारांनी या घटनेला न दबू देता उघडलं आणि ती घटना आता राज्यभरात आलेली आहे समोर आणि त्या लोकांच्या सोबत आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि पूर्ण महाविकास आघाडी आहे त्या पीडिताला मदत मिळवून देण्यासाठी आम्ही सगळं पार्टी काम करतो मुख्यमंत्री नीच ह्याच्यासाठी आहेत कि गेले दोन वर्ष समाज कल्याणला समाज कल्याण मंत्रीपद दिलेलं नाही आणि दोन वर्षामध्ये समाज कल्याण योजनांची सगळ्यांची वाट लावून टाकली आणि त्या मुख्यमंत्र्यांनी काही लोकांना हाताशी धरून संभाजीनगर येथे आंबेडकरी लोकांच्या वतीने सत्कार म्हणून घेतला म्हणून मी त्या लोकांना पण सांगितलं की ग्रामीण भागामध्ये मन आहे की दोघांपैकी एकाने लाजलं पाहिजे कार्यकर्ते तर बिचारे गरीब होते त्यांचे काम झाले म्हणून ते जा कामा जाले सत्कार तयार करायला होते पण दोन वर्ष मागासवर्गीय आंबेडकरी समाजाची योजनाची वाट लावून जे सत्कार शिव करतात असे नीच माणसं तेवीस साडे तेवीस हजार तेवी कोटीचे बजेट होतं मागासवर्गीयाला यावर्षी ते दहा हजार कोटी पर्यंत सुद्धा खर्च झालेला नाही आणि मागासवर्गीयाच्या योजनावर खर्च न होणे अर्थ खात्याकडून त्या योजनाला मंजुरी न देणे आणि ते अखर्चित निधी वळवण्याचं काम ही महायुतीचं सरकार करत आहे म्हणून मला मी मी कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही मी सुरुवातीला सांगितलं की वारकरी महामंडळ झालं पाहिजे वारकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे पण वारकऱ्यासाठी जनरल बजेटमधून पैसा खर्च केला पाहिजे समाज कल्याणमध्ये वारकरी महामंडळ आलं नाही पाहिजे आणि जे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे तिच्यासाठी राज्यामध्ये पर्यटन मंत्रालय पर्यटन महामंडळ ती योजना सुद्धा पर्यटन मंत्रालयाकडून झाली पाहिजे ती समाज कल्याणकडून नाही झाली पाहिजे आणि समाज कल्याणचा निधी त्याच्यावर खर्च नाही झाला सरकार तुम्हाला माहिती आहे की सरकारला घाई झालेली आहे ही विधानसभा लोकसभेमध्ये त्यांची प्रचंड मोठी हार झाली आणि विधानसभेमध्ये यश येण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत मग जिचे कागदपत्र नाहीत किंवा कागदपत्र तयार करणे आणि अनेकदा तर सांगितलं दोन आमदार बोलून गेले ना की आमचं सरकार आलं नाही तर तुमची योजना बंद करू एक जण तर म्हणला की पैसे पण वापस घेऊ तुमच्याकडून तर हा ह्या सगळ्या अडचणी आहेत पण जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल आमचे नेते संजय राऊत यांनी सांगितलं की या योजनेमध्ये दुरुस्ती करून पंधराशेच्या ऐवजी हो दोन हजार रुपये दिल, दिले जातील पण योजनेमध्ये दुरुस्ती केली त्याच्या पुढे तेही म्हणाले त्यांचा दुसरा एक व्हिडिओ पहा की तुम्ही याद्या काढा आणि जाऊन सगळे लोक आपल्या बायांना समजून महिलांना सांगा समजून अशा पद्धतीचं सांगितलं तर महाराष्ट्रातल्या महिला माता भगिनी सुजान आहेत त्यांनी या दोन वर्षामध्ये या महायुती सरकारनी पन्नास खोके असो किंवा कुठल्याही आणि मी जाहीरित्या जसं आमच्या मित्रने सांगितलं तसं ते आ, मी असं सांगतो की हे मुख्यमंत्र्याचं कार्यालय हा भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे आणि वीस टक्के कमिशन घेतल्याशिवाय कुठलीही फाईल होत नाही त्याच्यामुळे त्यांना हे आता जाना ते हे सरकार जाणारच आहे तर मरता नाही करता म्हणून अशा पद्धतीच्या तेच तर ना माझ्या अंगणवाडी ताई पगारापासून वंचित आहेत त्यांची पगार वाढत नाही तुमच्याकडे ऑलरेडी महिला जे काम करतात त्यांना तुम्ही न्याय देत नाही का तुम्ही आपण सगळे तुमच्या हिंगोलीला पण अनेकदा बिचारे अंगणवाडी ताईचा मोर्चा येतो त्या गावकुसावर काम होतात त्यांना मदत केली जात नाही पण आज मतदानासाठी मी मी आता भाषण सांगितलं तुम्हाला की आमचे डॉक्टर अमोल कोले साहेब म्हणाले की लोकसभेमध्ये मतदानाची झाली कडकी आणि मग आता आठवली लाडकी माझ अनुसूचित जातीच्या कल्याण करण्यासाठी फेल झालेलं आहे म्हणून त्यांचा निधी त्यांच्यासाठी होत नाही त्यांचा विकास होत नाही म्हणून त्यांचा हे विकास करू शकत नाहीत म्हणून अबकड मध्ये जाती जातीत भांडणं लावणे आता विजेंडी समाजामध्ये अबकड होत त्याच्यामुळे का जातीची काय त्याचा विकास आपण पाहतो हो तसं मागासवर्गीयामध्ये त्यांना योजना तर द्यायच्या नाही मागायला जागरूक झाले तर त्याच्यामध्ये त्यांना अबकड मध्ये असे भांडणामध्ये आणि हे आर एश एस चा, मं, चा अजेंडा असतो की जाती जातीमध्ये भांडण लावायची आणि सत्ता टिकवायची त्याच्यासाठी त्यांनी महाराष्ट्र अनेक वर्षापासून सुप्रीम कोर्टामध्ये केस पेंडिंग असताना महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या तोंडावर हा फैसला आणला आणि महाराष्ट्रातली आंबेडकरी जनता प्रामुख्याने महाविकास आघाडीसोबत राहिली आणि मग काही काही समाज महाविकास आघाडीसोबत आला नाही तर त्यांना ते मग हे अबकड असो किंवा आरटीची योजना असो अशाच आणून ते जाती जातीमध्ये भेदभाव करण्याचा प्रयत्न करते पण आंबेडकरी जनता सुजान आहे ती भारतीय जनता पार्टीला चांगली ओळखून आहे त्याच्याबद्दल सविस्तर मला माहित नाही आमचे दिलीपरावजी चव्हाण साहेब आता भेट देतील त्यांना पण मी सुरुवातीला सांगितलं की अंगणवाडीचं असो किंवा हे महिला कामगार असो या यांना सगळ्याला सरकारजवळ पैसे द्यायला निधी नाही पण या लाडकी योजनामध्ये मतासाठी निधी आहे हे आपण सगळे जाणतो